चला, येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष 2025 हे तुम्हाला खूप आनंदाचं, आरोग्याचं, भरभराटीचं, सुखसमाधानाचं जावो, हीच आमच्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे 31 डिसेंबर. रात्री सगळेच जण वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने पार्टी करत असतात. तर म्हटलं गोड काहीतरी करावं. तर मी डीमार्टमधून फालुदाचं मिक्स आणलं होतं, फालुदा मिक्स. तर ते कसं करायचं त्याच्यावर सगळी रेसिपी दिलेली आहे, पण प्रॅक्टिकली कसं करायचं हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर म्हटलं चला की थंड काहीतरी गोड आपण शेअर करावं म्हणून चला बघूया फालुदा मिक्स कसं करायचं ते. चला आज आपण मस्त फालुद्याची रेसिपी बघूया, फालुदा कसा करायचा ते. तर मी हा Weikfield नावाचा फालुदा आणलेला आहे. बघा, Weikfield falooda mix strawberry फ्लेवरचा हा फालुदा आणलेला आहे. तर आता मी काय याचं प्रमोशन वगैरे करत नाहीये, मला हा खूप आवडला म्हणून याची रेसिपी याच्या मागे सुद्धा दिलेली आहे, पण तुमच्याबरोबर प्रॅक्टिकली शेअर करावं असं मला वाटलं म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी हे दूध तापवून घेतलंय. तर 1 लिटर दुधामध्ये हे बघा, हे अर्धा लिटर दूध आहे, त्यात अजून अर्धा लिटर दूध टाकते. तर ह्या अर्धा लिटर दुधामध्ये साधारणतः आपला 1 ते 1.5 ग्लास म्हणजे 200 ते 250 ml पाणी याच्यामध्ये टाकायचंय आपल्याला ह्या दुधामध्ये. एकदम सोपी रेसिपी आहे. तर मी ह्या दुधाच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे मग ते वाया नाही जाणार आपलं. हे बघा, साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण ह्या दुधामध्ये टाकणार आहोत. हे मी दुधामध्ये टाकलं आणि हे छानपैकी गरम करून घेतलेलं दूध आहे. आता हे Weikfield falooda जे आहे, हे Weikfield falooda आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये सगळं आहे, साखर वगैरे सगळं मिक्स आहे. तर हे जे आहे हे आपण याच्यामध्ये मिक्स करूया दुधामध्ये. फालुदा हा प्रकार मी पण जास्त करत नाही, पण त्या दिवशी डीमार्टला गेले म्हणून हे फालुद्याचं पाकिट मी घेतलं. आता हे जे मी याच्यामध्ये तुम्हाला मोकळं करून दाखवते आणि हे जे सगळं आहे हे आपण याच्यामध्ये मिक्स करूया. हे बघा, 1 लिटरसाठी एवढं माप आहे एक पाकिटाचं. हे फालुदा सगळं आपण याच्यामध्ये घालूया हळूहळू. हे स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, याच्यामध्ये व्हॅनिला आणि मँगो फ्लेवर सुद्धा येतो, छान लागतं. आता मला थोडंसं हे कमी वाटतंय म्हणून याच्यात 2 पाकिट आहेत, त्यातलं अर्ध पाकिट अजून मी याच्यामध्ये घालते. हे बघा, आणि हे छानपैकी हलवून घ्यायचंय आपल्याला. हे छानपैकी हलवून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे आणि त्याची सगळी प्रॅक्टिकल कसं करायचं काय करायचं हे त्या पाकिटावर मागे दिलेलं आहे, पण म्हटलं शेअर करूया तुमच्याबरोबर. आज 31 डिसेंबर आहे, कोणाला पटकन सुचलं नाही काय करावं तर तुम्ही रात्री छान मस्त फालुदा आईस्क्रीम खाऊ शकता. आणि हे घालून हे निदान थोडंसं घट्ट क्रीमी होईपर्यंत 10 मिनिटं हे छान उकळून घ्यायचंय आपल्याला. 10 मिनिटासाठी थोडंसं घट्ट होईस्तोवर.
बघूया आपण, कारण 31 डिसेंबर आहे. गोड काय गुलाबजाम, श्रीखंड, अजून काय व्हरायटी आपल्या असतात, पण म्हटलं छान थंडगार असं छान काहीतरी तुमच्याबरोबर शेअर करावं, म्हणून मी म्हटलं आज आपण फालुदाची रेसिपी शेअर करूया. तर हे जे दूध आहे ना, हे छान मस्तपैकी हलवायचं आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत, घट्ट म्हणजे क्रीमी होईपर्यंत, बासुंदी कशी असते त्या कन्सिस्टन्सीपर्यंत हे छान आपल्याला उकळून घ्यायचंय. आणि हे 10 मिनिटं साधारणतः गॅसवर उकळायचं आणि मग उकळल्यानंतर फ्रीजमध्ये ते जवळजवळ 4-5 तास मस्त थंड व्हायला ठेवायचं. पण वरती डीप फ्रीजरला नाही, आपल्या नॉर्मल खाली फ्रीजमध्ये ठेवायचंय. नॉर्मल फ्रीजच्या टेम्परेचरला फार कुलिंग वगैरे काही वाढवायची गरज नाही. जसं आपलं फ्रीजचं टेम्परेचर असतं तशा फ्रीजमध्ये हे आपण डीपला नाही ठेवायचं, वरती खाली ठेवायचं. डबल डोअरचं फ्रीज असेल तर. डीपला काय होईल, त्याचा बर्फ होईल म्हणून. हे बघा, हे मस्तपैकी हलवून घ्यायचंय छान. मोजून 10 मिनिटं हे छान हलवत राहायचं बरं का असं, नाही तर काय होतं याच्यात काही इन्ग्रेडियंट्स असे आहेत की ते खाली मग चिटकू शकतं ना भांड्याला, म्हणून हे छान मस्त हलवायचं आणि घट्ट होईपर्यंत, क्रीमी होईपर्यंत. आता हे छान 10 मिनिटांसाठी मस्त उकळून घेऊया. हे बघा, हे दूध आहे ना फालुद्याचं, हे मस्तपैकी उकळलंय. हे बघा, कळलं, एकदम मस्तपैकी उकळून घ्यायचं छान. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बॉईल आलेलं दिसतंय दुधाला. हा, आता गॅस बंद करायचा ह्या स्टेजला. हे भांडं असंच्या असं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. आता हे जे दूध होतं हे मी मस्त फ्रीजमध्ये ठेवलं आणि ते मस्तपैकी थंड झालेलं आहे. तर आता थंड झाल्यानंतर हा जो ग्लास आहे हा डेकोरेट करायचा. याच्यामध्ये स्ट्रॉबेरी सिरप आहे माझ्याकडे. हे स्ट्रॉबेरी सिरप आधी इथे ग्लासमध्ये टाकून घ्यायचं खाली. याच्यामध्ये फालुद्याचं दूध घालायचं. हे दूध मी डीपमधनं बाहेर काढले. मी थोड्या डीपला ठेवलं होतं कारण मुलांना लगेच हवंय. डीपला ठेवायचं नाही हे, पण लगेच हवं होतं माझ्या लहान्याला, म्हणून थोडंसं इमिजिएट मी गार करून घेतलं. हे खाली नॉर्मल फ्रीजमध्येच ठेवायचंय. याच्यामध्ये हे मी खाली स्ट्रॉबेरी सिरप घालून घेतलंय. हे बघा कसं दिसतंय रे,
नाही दिसत ना.
हे बघा, हे स्ट्रॉबेरी सिरप याच्यामध्ये मी खाली घालून घेतलंय. आणि आता याच्यामध्ये घालायचंय ice cream, Strawberry ice cream आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
strawberry.
हे बघा,
याला डेकोरेट.
हे बघा. आणि आता ओम तू हातात धर बरं, आपण दाखवू सगळ्यांना. थांब, डिश घे खाली.
हे बघा, हा आपला असा फालुदा तयार आहे. दाखवते मी तुम्हाला. ये रे बेटा.
हे बघा.
असं धर ना, दाखव आपल्या सगळ्यांना. हे बघा, असा आपला फालुदा तयार आहे.
बघा.
दिसलं तुम्हाला? हे बघा, हा असा आपला फालुदा तयार झालाय आणि तुम्ही पण नक्की करून बघा. आणि एकदम छोटीशी रेसिपी, पण म्हटलं 31 डिसेंबर आहे, छान आपण एखादी वेगळी रेसिपी ट्राय करूया. घरातलं तर मी काही केलं नाही, विकतचंच पाकिट आणलं होतं, पण एक प्रॅक्टिकली तुमच्याबरोबर शेअर केलं. बघा किती छान दिसतंय, तुम्ही पण करून बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year in advance. चलो बाय.
बाय.